बघा गेल्या होत्या घरामध्ये, त्यांचा काहीतरी कॉल आला होता कोणाचा तरी, हा त्याच्यामुळे गेल्या होत्या.
फोन आलता. हा
खूप दिवस म्हणत होते भेटायला यायचं यायचं, पण काय यायला झालं नाही. आणि मग आज आली वेळ, तर म्हणलं यावं भेटून, कारण काल आले मी दोन दिवस, म्हणलं दोन दिवस आता सगळीकडे भेटून गेल्याशिवाय काय घरी जायचं नाही.
हा.
मग त्याच्यामुळं म्हणलं. आणि रविदादांची पण गाठ घ्यायची होती, कारण ते आलते पालखीला, त्या पालखीच्या वेळेस भेट झालती त्यांना. म्हणलं तर मी येईन एका दिवशी घरी, त्यांनी बोलवलं तर म्हणले की पालखी झाल्यानंतर या, पण नाही झालं जाणं. आता सगळे
पालखीत कोणी कोणी हिडीव पाहिलं त्यांना, त्यांच्या घरी नव्हतं का जेवण करायला आम्ही सगळी गेलो, मामा दीपकराव आम्ही जातातच घर होतं ना.
<laughs>
रस्त्याच्या कडेला घर असं नाही ना?
हा त्याच्या आणि तेव्हा आलते आणि त्यांनी बोलवलं होतं, पण काय नाही येणं झालं.
हा
सगळी कामं येतात ना घरची पण, शेतातली असतात, परत त्यांचं कॉन्क्रीट मिक्सरचं असतं, त्याच्यामुळे नाही येणं झालं. पण आज झालंय म्हणल्या म्हणलं गाठ घेतल्याशिवाय काय जायचं नाही, किती पण उशीर होऊ द्या.
मग काय आता रक्षाबंधनला आल्या,
आणि परत नाही लवकर येणं होणार मग आता.
आता हाय योगा सणाला आता परत दिवाळीला
हा परत
दिवाळीला तर.
दिवाळीला आले की आज कसं रक्षाबंधनला येणं झालं तसं.
दिवाळीलाच येणं होईल. हा दिवाळीला आल्यावर पण येईन का. हा दोन चार दिवस आल्यावर मग एक दिवस येईल इकडं पण.
हा दिवाळीला. हा हा चालेल.
आता हे आल्यानंतर यायला भेटतं, मग पप्पांना नसती सर, त्याच्यामुळं मग ह्यांच्या बरोबर भेटतं यायला. इकडं चाललंय बघा खायचं, खाऊ दिलाय त्यांना,
उपाय काय इथं बस की बरोबर.
हम्म. अजून
आवडते तिला त्याच्यामुळं खाती.
हम्म.
इकडे गेलेत हे फिरायला बघायला.
चाललंय त्यांचं काय औषध मारतात माणसं बाबा.
हम्म औषध मारायला बघायला एक नंबर आहे तुमचं गार्डन पण बघितलं.
बरं आमचं गार्डन कसं वाटलं
तिकडं चाललंय या औषध मारायचं त्यांचं, कशाला मारतात काय माहित, काय आहे तिकडं
ते दावा आमची आई बाप गार्डन
ते माळवत
दाखवलं की मी.
गार्डन दावा आमचं
हम्म कुठं जाऊ, तिकडे जाऊ का?
कसं दावा गोलियाडा गार्डन दावा की म्हणावं.
<laughs> गोल एकदम भारी आहे बरं का, मस्त केलंय. मी पहिल्यांदाच आले बघायला, लय भारी वाटतंय यांच्या गार्डन मध्ये पण, मस्त वाटतंय एकदम. आणि सावली बिवली एकदम भारी आहे, झाडं पण खूप छान आहे, ते हिरवीगार दिसते ते. आता पावसाने तर उलट जास्त फुलले ते, आणि त्याच्यामुळं लुक लय भारी आलाय, मस्त दिसतंय. थोडंसं ऊन पडलंय त्याच्यामुळे त्याच्यावर टवटवी पण आलेली आहे, त्याच्यामुळे भारी दिसतंय. हे बघा मस्त गार्डन आहे बरं का रविदादांचं. कोण भ्या इकडं यायचं असलं तरी येऊन जावं या गार्डनला. आणि बाहेर काय सारखं सारखं जायचंय त्याच्यापेक्षा आपलं घरी त्यांची गाठ भेट पण पडल आणि गार्डन पण बघता येईल. मस्त गार्डन बनवलंय बरं का त्यांनी, छान केलंय एकदम, गोल राऊंड केलाय, भारी दिसतंय या. आणि इकडं त्यांचं मंदिर आहे वाटतं अजून, हे बघा मंदिर आहे त्यांचं, देवाची खोलीच आहे त्यांची वेगळी. हे बघा मस्त केलंय. तू फिर माग माझ्या, तर ते आहे माग.
हा
त्या इकडं त्यांचे आई साहेब आहेत
हा बसली उन्हाचं लय ऊन लागतंय की माप नाही त्याला.
बसले त्या उन्हाचं थोडस, मापच नाही उन्हाला, लय ऊन लागतंय.
असं उन्हात गेलं की पोळतयच,
इकडं गप्पा मारत बसल्यात सगळेजण.
पोळतयच उन्हात गेलं की.
हम्म भारी वाटतंय. त्यांच्या तिकडं बंदुराचं घर आहे, तिकडं नाही गेले आता, ऊन पण लागतंय, पोर पण ते मागे येतील अजून.
नाही तिकडं नाही घरी आमच्या असं.
नाही घरी पण नाही वाटत, पण असू द्या, आहे तिथं जोपर्यंत सगळे तोपर्यंत भेटायला.
हम्म.
बघा यांचा पण आहे युट्यूब चॅनल, तुमच्या ह्याच्यात पण काढा म्हणजे
हम्म.
त्याची
काय ते?
काय
चकलीला बक्कल नाही का काय ते?
थांबकी थांबकी, बसू बसू. चालतंय, बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ.
बसवा येणार सगळ्यांना.
आता घरी जाणार आहे, घरचाच व्हिडिओ काढायचा. आता सगळे पाहुणे भेटून झाले, आता घरी गेल्यानंतर.
आता घरी जायचं का डायरेक्ट?
हा, आता घरी जायचं. बघू थांबलो तर. आता एका बहिणीचा फोन आलता, पण आता बघू जमलं तर, नाही तर आपलं घरीच जायचंय. चला, बाय बाय.